सासुनी नवीन सुनेशी कसे वागावे? तिची परीक्षा न घेता तिला आधार कसा द्यावा? भारतीय समाजात मुलीला बालपणापासून अनेक वेळा सांगितले जाते की एक दिवस तिचे लग्न होईल आणि तिचे संपूर्ण आयुष्य बदलेल. पण सूनही मुलीसारखीच असते. नव्या वातावरणात नव्या सुनेच्या संगोपनाची जबाबदारी सासरच्या मंडळींनी चोखपणे पार पाडली तर लवकरच सूनही आपल्या नव्या कुटुंबाला मनापासून स्वीकार करते. नाहीतर ती ज्या पूर्वग्रहाने सासरच्या घरात पाऊल ठेवते ते कायमच राहतात. म्हणून सासरच्या मंडळींनी कसे वागावे ज्याने नवीन सून सगळ्यांची लाडकी होईल आणि त्यांना मनापासून स्वीकारेल. अनेक जागी आपण वाचले असेल की सासरी कसे वागावे यावर उपाय सांगण्यात येतात, परंतु सासरच्यांनी कसे वागावे यावर का विचार करू नये? म्हणून जाणून घ्या की अशा काही गोष्टी ज्या सासरच्यांनी देखील लक्षात ठेवल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे सुनेची कधी परीक्षा घेऊ नका. घरातील कामे असतील जसे की स्वयंपाक, घर स्वच्छ ठेवणे, पाहुण्यांचे अगत्य करणे आणि इतरही गोष्टी असू शकतात. कधीही आपल्या सुनेला अडचणीत आणण्याचा किंवा तिची चेष्टा करण्याचा किंवा तिची परीक्षा घेण्याचा प्रयत्न देखील करू नका. असे करत असताना तुम्ही नकळत तिच्या आणि तुमच्यात एक दुरी निर्माण करत असता. याऐवजी तिला जे जमत नसेल ते करण्यात तिची मदत करा. तिला शिकवा की या घरात कोणते काम कशा प्रकारे केले जाते. दुसरी गोष्ट म्हणजे इतर सुनांशी तुलना कधी करू नका. अनेक घरामध्ये नवीन सुनेला तिचा कमीपणा दाखवण्यासाठी तिची तुलना वहिनी, नणंद किंवा इतर सुनांशी केला जातो. इतरांबद्दल खूप कौतुक करून सुनेला घालून पाडून बोललं जातं. असं करणे योग्य ठरत नाही. एकदा या सुनेच्या मनातून आदर नाहीसा झाला तर जन्मभर ते मिळवण्यासाठी प्रयत्न करायला लागू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे घरातील संस्कार आणि पद्धती समजवण्यासाठी वेळ द्या. आल्या आल्या सुनेकडून सर्व एका दिवसात शिकण्याची अपेक्षा करू नका. आपल्या घरातील पद्धती, आवडीनिवडी, संस्कार हे वेळोवेळी तिला प्रत्यक्ष दाखवून शिकवा. एक दोनदा नाही जमले तरी राग न करता पुन्हा प्रयत्न करण्याची संधी द्या. कठोर व्यवहार करण्यास नाती बिघडू लागतात. त्यापेक्षा नवीन सुनेला तुमच्या कुटुंबातील चालीरीती आणि परंपराबद्दल सांगत राहा, परंतु तिची नोकरी, आरोग्य व सोयीनुसार त्याचे पालन करायचे की नाही हे तिच्यावर सोडा. यामुळे सासू सुनेच्या नात्यात कधीही दुरावा निर्माण होणार नाही. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःच्या सुनेचं कौतुक करत जा. प्रशंसा ही कोणत्याही व्यक्तीसाठी सर्वोत्तम भेट आहे. कोणाचेही मन जिंकण्यासाठी खरी प्रशंसा आणि प्रोत्साहन पुरेसं आहे. जर तुम्हाला सून आपलीशी करायची असेल तर तिची स्तुती फक्त तिच्यासमोरच नाही तर इतर लोकांसमोरही करा.
यामुळे सुनेच्या मनात तुमच्याबद्दल आदर वाढेल. तुम्ही तिच्या चॉईसची, एखाद्या पदार्थाची किंवा तिच्या मॅनेजमेंटची स्तुती करू शकता. पाचवी गोष्ट म्हणजे तिला जरा ॲडजस्ट करा. केवळ सुनेकडूनच ॲडजस्टमेंटची अपेक्षा करू नका, तर तिच्या स्वभावानुसार किंवा कामाच्या पद्धतीनुसार तुम्ही स्वतःलाही बदला. तिचे ऑफिस सकाळी लवकर असेल किंवा संध्याकाळी उशिरा राहिले तर त्यानुसार जेवण वगैरे बनवण्याची जबाबदारी घ्या. घरातील बाकीच्यांनीही सुनेच्या सोयीनुसार खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये किंवा वागण्यात काही बदल करायला हवेत. यामुळे घरामध्ये अनावश्यक ताण पसरणार नाही आणि वातावरण प्रसन्न राहील. या सगळ्या टिप्समुळे तुमच्या सासू सुनेचं नातं नक्कीच घट्ट होऊ शकते आणि तुमच्या नात्यामध्ये आदर व प्रेम दोन्ही पण राहण्यास मदत होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि ह्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.